अवैध रेती वाहतूक प्रकरणी ट्रक जप्त, राळेगाव महसूल विभागाची कारवाई, बातमीला यश. राळेगाव तालुक्यातील करंजी सोनमाता, तालुका राळेगाव येथे दिनांक 29/3/2025 रोजी रात्री अंदाजे 12:30 वाजता अवैध रेती वाहतूक करणाऱ्या एका ट्रकवर महसूल विभागाच्या पथकाने कारवाई करत सदर ट्रक जप्त केला. सदर कारवाई ईश्वरकर म. अ. धानोरा, चिडेसाहेब म. अ. वडकी, AR Omkar, SS Tumaskar, AB Shirbhate, ग्रामविकास अधिकारी सौरभ चांदेकर, निलेश देवळे, उमेश चांदेकर तसेच ग्राम महसूल सेवक वडकी यांच्या पथकाने संयुक्तरित्या पार पाडली. जप्त करण्यात आलेला ट्रक दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालय राळेगाव येथे लावण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर चाप बसण्याची शक्यता असून महसूल विभागाच्या या धडक कारवाईचे कौतुक होत आहे. पण या अगोदर नवस्वराज्य न्यूज चॅनलने अवैध रेतीची बातमी प्रकाशित करताच महसूल प्रशासनाला जाग आली, असे दृश्य नागरिक पाहत आहेत. ब्युरो रिपोर्ट जितेंद्र खोडे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.